MPSC विद्यार्थ्यांचे बॅकऑफिस या एका नवीन व्हिडिओमध्ये मी manohar bhole rajmudra academy च्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सगळ्यात पहिले बॅक ऑफिसची कन्सेप्ट काय आहे बघा. एखादी गोष्ट जर आपल्याला परफॉर्म होताना दिसत असेल तर त्याच्या पाठीमागं राबणारे हात, त्याला आपण बॅकऑफिस म्हणूया. त्याच्या पाठीमागं राबणारे लोक, त्याला बॅकऑफिस म्हणूया. सोपी आपल्या दृष्टीने काय सोपी ती व्याख्या आपण घेतली. एखादा विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असेल तर तो परफॉर्म होणारा आहे, परफॉर्म करणारा आहे, अभ्यास करणारा आहे, कोणी यशवंत होईल. पण तो विद्यार्थी अभ्यास करताना त्याच्या पाठीमागं काही घटक काम करत असतात, कष्ट उपसत असतात. त्या घटकांविषयी मला आता बोलायचं आहे. म्हणून म्हणलं MPSC विद्यार्थ्यांचे बॅकऑफिस. तुम्हाला काय वाटतं हे बॅकऑफिस म्हणजे काय असेल? टाका बरं कॉमेंट बॉक्समध्ये. तुमचं आणि माझं बरोबर येते का आपण बघूया. टाका पटापट. टाकले? आता एक मुद्दा, आपले सगळे सोशल प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करायचे. Rajmudra academy Insta page, Facebook page, Manohar Bhole official Telegram channel, YouTube channel, Manohar Bhole Rajmudra academy आणि राजमुद्रा online MPSC UPSC academy. कशासाठी? महत्वाचे कंटेंट टाकत असतो ना आपण त्याच्यात ना. शिवाय तुमच्यापैकी कोणाला स्टेट बोर्डच्या नोट्स मोफत हव्या असतील तर आपल्याकडे 750-800 पानाच्या नोट्सची PDF आहे. 9405008485 या नंबरला तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून जर मेसेज केला तर तुम्हाला त्या नोट्स लगेचच पाठवण्यात येतील. प्रिंट काढून त्या तुम्ही वाचू. कमान, बॅकऑफिस टाकलं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये. तर बॅकऑफिस म्हणजे नेमकं काय? समजा मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होतो तर मला शिकण्यासाठी कोणीतरी खर्च करत होतं, माझ्या आयुष्यावर ते गुंतवणूक करत होते. माझे आई वडील, माझे भाऊ, माझे अक्का, असे अनेक घटक मला पैसे द्यायचे, माझे मित्र, हे माझं बॅकऑफिस होतं, बरोबर. थोडक्यात काय तर MPSCच्या आपल्या विद्यार्थी मित्रांचं बॅकऑफिस म्हणजे त्यांचं कुटुंब, बरोबर आहे ना. बॅक ऑफिसचा फक्त आपल्याला काय आर्थिकदृष्ट्या सपोर्ट असतो का? नाही, आर्थिकदृष्ट्या तर असतोच असतो, पण सगळ्यात महत्वाचा सपोर्ट असतो तो मानसिकदृष्ट्या असतो. एखादा रिझल्ट गेल्यानंतर घरचे ताटात घेऊन जेवायचे, जेव पहिले, पुढचं पुढे पाहू नंतर, किती 2 दिवस झाले तू काही खाल्लं नाही, जेव, हक्कानं सांगायचे. होशील ना पास परत, प्रिलिम्स दिल्या, मेन्स दिल्या, सगळेच काही इथपर्यंत गेलेत का, तू गेलाय ना, don't worry, relax, keep going, असं म्हणत मानसिक आधार द्यायचे. जे आपलं बॅकऑफिस आहे ना विद्यार्थी मित्रांनो, ते बॅकऑफिस आपल्याला आर्थिक सपोर्ट करत असते, मानसिक सपोर्ट करत असते. आपल्या अडीअडचणी ते त्या काळात त्यांच्या अंगावर घेत असतात. म्हणून मी तुम्हा सगळ्या विद्यार्थी मित्रांना अशी विनंती करतो की तुम्ही या बॅक ऑफिसची जाणीव नक्की ठेवा. जे कोणी तुमच्यासाठी राबत असतील, आई, वडील, बहीण, भाऊ, कोणी असू देत, त्या बॅक ऑफिसची जाणीव तुम्ही तर आज वहीवर लिहून ठेवा, माझं बॅकऑफिस. दररोज अभ्यासाला किंवा काही असं वाटत असेल तुम्हाला की आपण चुकीचं करतोय, त्यावेळेस त्या बॅक ऑफिसचे शब्द फक्त डोळ्यापुढे आणा, तुमच्या नजरेपुढे आणा, तुमचा अभ्यास नक्की होईल. मी हे का बोलतोय, मला बऱ्याचदा असं जाणवलं की बॅक ऑफिसची जाणीव नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा अभ्यासाचा फोकस डिस्टर्ब होतो, नको तिथं लक्ष जातं. मग अभ्यासाचा प्राईम टाइम जो आहे तुम्ही जर नाही वापरला तर मग अवघड आहे ना. बॅकऑफिस आपल्याला दोन सपोर्ट देतं म्हणाले, आर्थिक आणि मानसिक. बॅक ऑफिसची जाणीव ठेवल्यानंतर तुमचा दररोज अभ्यास होईल, हे माझं वाक्य लक्षात ठेवा, बरोबर. आता या बॅक ऑफिसला कधी कधी बॅक ऑफिसचं तुमच्यावर प्रेशर येतं, दादा आणखीन किती कधीपर्यंत, ताई आणखीन कधीपर्यंत, कधी होणार आहे. ते जे विचारतात ते काळजीपोटी विचारतात आणि समाजातले इतर लोक जे विचारतात ते आपल्याला चिडवायला विचारतात. फरक लक्षात घ्या. आपलं बॅकऑफिस जे आपल्याला कधी विचारते ना ते काळजीपोटी विचारतात, बाकीचे जे विचारतात ते चिडवण्यासाठी विचारतात. आपल्या बॅक ऑफिसला एकदा स्पर्धा परीक्षांचं स्वरूप व्यवस्थित समजून सांगा. तुम्ही सुरुवातीलाच काही काही विद्यार्थी मित्र सांगतात, हे काय आता मी अभ्यास सुरू केला, झालो कलेक्टर, झालो DYSP, झालो SP, झालो डेप्युटी कलेक्टर, असं सांग. तसं नाही कसं. बॅक ऑफिसला स्पर्धा परीक्षांचे काही महत्वाच्या गोष्टी समजावून सांगा. एक, या परीक्षा अवघड असतात, त्याला वेळ लागेल की नाही. ज्या ग्रॅज्युएशनच्या बेसवर आपल्याला नोकरीची अजिबात शाश्वती नाही त्या ग्रॅज्युएशनला आपण 4 वर्ष देतो. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना म्हणतो की माझं हे 6 महिन्यात झालं पाहिजे, माझ्याकडे एकच अटेम्प्ट आहे, माझ्याकडे वेळच नाही. आपल्या मनानुसार आपल्या मर्जीनुसार हे प्रश्न सुटणार आहेत का? नाही. त्याच्यामुळे ही जी फंडामेंटल्स आहेत ना स्पर्धा परीक्षांचे, तुमच्या बॅक ऑफिसला घरच्यांना व्यवस्थित समजून सांगा. सांगा की मी अभ्यास नक्की करेल, but it will take time. काय सांगा, मी अभ्यास प्रामाणिकपणे करेल पण याला वेळ लागेल ना. मेन म्हणजे अभ्यासाचा पाया पहिले असतो, स्टेट बोर्ड NCERT म्हणा, नंतर कोर बुक्स असतात सगळ्या विषयाचे एक एक दोन दोन पुस्तकं म्हणा. त्याच्यानंतर झालेला अभ्यास आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये उतरण्यासाठी टाइम आणि स्ट्रेस मॅनेजमेंट सारख्या गोष्टी असतात, रिव्हिजन, टेस्ट सिरीज हे करावं लागतं. असे स्पर्धा परीक्षांचे 3 टप्पे हो. प्रत्येक टप्प्याचा विचार केला तर पहिल्या टप्प्याला 3 महिने, दुसऱ्याला 4-5 महिने आणि मधल्या टप्प्याला 1.5 वर्ष लागतं. At least you must have 2 years in your hand, हे घरच्यांना पहिले समजून सांगा. स्पर्धा परीक्षांचं वास्तव रूप आहे ते सांगायला काय हरकत आहे, पण मी परत सांगतो, तुम्ही सांगा मी जीवतोड अभ्यास करेल आणि करा सुद्धा, पण खोटा काहीतरी आनंद द्यायचा, मी असंच करणार आहे, मी तसंच करणार आहे, मी येऊ करणार तेव करणार, उगाच काहीतरी हे काय, तसं नका करू. तसं जर तुम्ही पहिल्या टप्प्यात केलं तर एखाद्या 1.5 वर्षानंतर मग तुम्हाला विचारणा करणारे वाढते आणि it will result in tension which leads to frustration. त्याच्यामुळं स्पर्धा परीक्षांचे वास्तव स्वरूप की बाबा या अभ्यास प्रक्रियेला मला 2-1 वर्षाचा किमान वेळ लागेल, हे समजावून सांगा बॅक ऑफिसला. तुम्ही उगाचच त्यांना खोटा आनंद देणं, त्यांच्या अपेक्षा वाढवून ठेवणं हे नका करू, बरोबर? बॅक ऑफिसला एक क्लिअर कट सांगायचं, चांगलं समजावून. मग दुसरा मुद्दा असा आहे की पोरं म्हणतो सर 3-1 वर्ष झाले हो पण आणखीन होत नाही, मग आता काय करावं? तरी ते एक छोटासा मुद्दा सांग, काहीतरी पार्ट टाइम जॉब बघा आणि तुमचा तुमचा अभ्यास चालू. 2-3 वर्ष तुम्हाला घरच्यांनी पैसे द्यावेत, नंतर कमवा आणि शिका. शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यात घरोदारी नेलेल्या साऱ्या कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श दिला, उजेडाचं दान देण्या झोपडीत सूर्य आला असं म्हणणाऱ्या कर्मवीरांनी आणलेली ही योजना आहे कमवा आणि शिकायची. 2-1 वर्षाचा किमान पूर्ण वेळ अभ्यास झाल्यानंतर काहीतरी 4 पैसे कमवा, त्या कमाईतून तुमचा तुमचा खर्च निघाला पाहिजे, पुढे अभ्यास करा. क्लिअर? ओके. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमची जबाबदारी जास्त आहे का? तुमचं बॅकऑफिस तुम्हाला सपोर्ट, तुम्ही एक महत्वाचे खेळाडू आहे, तुम्हाला जबाबदारीची जाणीव पाहिजे. म्हणजे काय, तुमचा दररोज अभ्यास झाला पाहिजे. अभ्यासाच्या नावाखाली अजिबात काही टाइमपास करायचा नाही, नको ते कामं अजिबात करायचे नाही. तुम्ही म्हणा कोणते नको ते कामं? अरे आपलं मन आपल्याला सांगत असते काय बरोबर काय चूक, अजिबात नको त्या गोष्टी करायचं नाही. कारण का, बॅकऑफिस तुमच्या वहीच्या पहिल्या पेजवरचं पहिलं हे अक्षर बॅकऑफिस, हे बॅकऑफिस राबत असते. म्हणून तुमची जबाबदारी काय आहे, सिरियसली अभ्यास करणं. बघा, तुमच्या जबाबदारीचे काही महत्वाचे घटक सांगतो. दररोज अभ्यास, योग्य दिशेनं अभ्यास, अभ्यासाची योग्य दिशा करणारी सप्तपदी आपण यूट्यूबला टाकलेली आहे, 7 व्हिडिओ आहेत ते. दररोज अभ्यास, योग्य दिशेनं अभ्यास आणि सिरियसली अभ्यास, गांभीर्यानं अभ्यास, हे 2-3 तत्व जर तुम्ही पाळले तर याचा अर्थ बॅकऑफिस प्रती तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडता असा होतो, राईट? मला खूप दिवस वाटत होतं की या विषयावर मी तुमच्याशी बोलावं. घरच्यांनी तुम्हाला सपोर्ट देणं आणि त्या सपोर्टचं तुम्ही योग्य फायदा करणं. असं म्हणतात ना, घरच्यांनी तुम्हाला संधी दिली, या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी तुमची. त्याच्यामुळं आपला फोकस अजिबात हलला नाही पाहिजे, एकदम क्लिअर कट पाहिजे. मग बघा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्याला लख प्रकाशाकडे घेऊन जातील. यशाचा लख प्रकाश तुमच्या आयुष्यामध्ये पडेल. संघर्ष तर प्रत्येकालाच आला ना, पण तो एक प्रगल्भ संघर्ष असायला पाहिजे. आपला अभ्यास व्यवस्थित पाहिजे, बॅक ऑफिसची जाणीव पाहिजे, बरोबर? फ्रेंड्स, rajmudra academy तर्फे आपल्या या तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी तुमच्या बॅक ऑफिस मध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये प्रगतीचा सूर्य येण्यासाठी, उजेडाचं दान देण्या सूर्य येण्यासाठी मी manohar bhole तुम्हा सर्वांना आपल्या rajmudra academy कडून लक्ष लक्ष कोटी कोटी शुभेच्छा देतो. All the best.